नमस्कार मित्रांनो, आता एकदाच धक्का देणार, पुन्हा दिसणार नाहीत. मातोश्रीवर बैठकीत उद्धव ठाकरेंचा महायुतीला मोठा इशारा. काय दिला हा इशारा आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला गेल्या काही महिन्यापासून गळती लागली असून ती थांबता थांबेना. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत नेते कार्यकर्ते प्रवेश करत असून ठाकरेंच्या शिवसेनेला धक्क्यावर धक्के बसत आहेत. मात्र आता या धक्क्यातून सावरण्यासाठी ठाकरे सेनेचे पक्ष बांधणीवर लक्ष केंद्रित केले आहे. आता एकदाच धक्का देणार, पुन्हा दिसणार नाहीत असा इशारा शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांनी महायुतीला दिला आहे. मातोश्री निवासस्थानी झालेल्या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेवर हल्लाबोल केला. निष्ठावंत शिवसैनिकांच्या भक्कम बळावर ही लढाई लढत आहोत. ही माझ्या एकट्याची लढाई नसून आपल्या सर्वांची आहेत. छत्रपती संभाजी महाराज आपले आदर्श आहेत. त्यांनी दिलेल्या लढाईचे उत्तम उदाहरण छावा या सिनेमात आहे. आवर्जून हा सिनेमा बघा. चित्रपट पाहिल्यानंतर अनेक जण डोळे पुसत बाहेर पडत आहेत, परंतु डोळे पुसत नुसते बाहेर पडू नका, तर डोळे उघडून चित्रपट बघा असंही आवाहन त्यांनी केलं आहे. शिवसेना फुटल्यानंतर आपल्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. विशेष म्हणजे आपल्याच लाकडांचा दांडा करून कुऱ्हाड बनवून ते मराठी माणसांच्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न करत आहेत, असा हल्लाबोल ठाकरे यांनी महायुतीवर केला आहे. संघटनात्मक बांधणी करण्याचे आताचे दिवस आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या जागा 227 किंवा 236 यावर येत्या काही दिवसात न्यायालयाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. एप्रिल मे मध्ये निवडणुका लढवण्याचे चिन्ह आहेत. त्यानुसार प्रत्येकाने वेळ मिळेल तसे प्रत्येक शाखेत आपली जबाबदारी घ्या. मतदार नोंदणी तपासा, मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी करा, अशा सूचना ठाकरे यांनी शिवसैनिकांना केल्या. दरम्यान गेल्या विधानसभा निवडणुकीत काही चूक झाली, ती चूक पुन्हा होणार नाही याची खात्री असल्याचे म्हणत उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना कामाला लावण्याचे आवाहन केले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.